सप्रेम भेट.
सप्रेम सप्रेम भेट. गाईज पायलचा अक्षर बघा, हे दिसत नाही. एक अक्षर बघ पायलचा.
बरोबर आहे ना?
यांचे आहेत, घरची झाला, घरची झाला त्यांची.
आणि सगळ्या फॅन्स लोकांना सांग आपल्या का लग्न झालाय, काय प्रँक बिक व्हिडिओ नाही आहे.
आ लग्न झालेलं आहे. <laughs> बरोबर. रॉकी आला, बोलते हे माझी मम्मी. मी थोडा कन्फ्युज झालो की कुठल्याच अँगलने वाटत नाही रॉकीची मम्मी. कोण बोले रॉकीची मम्मी? मला असं वाटलं ताई बी आहे का रॉकीची. आणि तुझा गाणी खरोखर खूप छान आहे, मस्त आहे. नक्की हिचा गाणी बघा, the Mauli film. Hello guys, नमस्कार. परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व? मजेत आहेत ना? आणि कालची हल्दीची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की मला सांगा तुम्ही कमेंटमध्ये. आणि आज चाललोय रॉकीच्या घरी, पूजा आहे तिथे चाललोय आणि तिथून बघूया आता पुढे कुठे कुठे जाणार आहे आपण. तुम्ही तर व्लॉगमध्ये बघणारच आहात. आणि आज खूप मजा करणार आहे आपण. आणि लवकरच आपल्या एकविराईची पालखी येते आणि पालखीचे गाणी बरेचसे आपले जेवढे पण यूट्यूबर्स इन्फ्लुएन्सर आहेत त्यांचे येणार आहेत. आणि हा आपलासुद्धा एक गाणी आलेला आहे, जो यारी प्रोडक्शन आलेला मी फुलवाला म्हणून, तो गाणी तुम्ही जाऊन बघा, खूप भारी झालं. याच्यानंतर पायलचे पण एकविराईचं गाणे आलेलं आहे, the Mauli films करून आहे त्या यूट्यूब चॅनल, तिथेही जाऊन बघा. म्हणजे गाणी असे अजून खूप सारे येणार आहेत. आपले जेवढे पण सिंगर आहेत, प्रतीक, अक्षय वगैरे जेवढे आहेत ना, जेवढे ते सर्वांचे गाणी येणार आहेत. आणि एकविराईची पालखी जशी जशी जवळ येते आतुरता वाढत चाललेली आहे की पालखीला किती धमाल करू. बघूया, आचारसंहिता पण लागू शकते कारण की प्रधानमंत्रीचा इलेक्शन आहे, खासदारकी इलेक्शन लागणार आहे सोळा का सतरा एप्रिललाच आहे. सो बघूया, पण नक्की आपण तिथे जाऊया, आपल्या आईची जी पालखी असते ते सेलिब्रेट करूया. आणि आपल्या गावा ठिकाणी पण आईच्या पालखी असतात, जर जायला नाही भेटला तर आपण आपापल्या गावात जिथे एकविराईचं मंदिर असतो, जिथून मिरवणूक जत्रा असते तिथं आपण जाऊया आणि खूप सारं एन्जॉय मजा करूया. चला आता निघतो मी पण जायला, मला पण वेळ होते कारण की मला पण आता राहुलच्या लग्नाला यायचं, तर बघू कसं काय किती वेळ होतो किती नाही, की वरातीला जायला भेटेल त्यांच्या. चला चला फायनली रॉकी भाईच्या पोचलोय. भाई पूजेला आले की तू लग्नाला आले तुझ्या स्वतःच्या परत?
पूजा आहे, पूजा आतमधलं दाखव नंतर.
पूजा आहे ना, आता नंतर दाखव जरा.
आणि लोक आणि सगळ्या फॅन्स लोकांना सांग आपल्या का लग्न झालाय, काय प्रँक बिक व्हिडिओ नाही आहे.
आ लग्न झालेलं आहे. <laughs> बरोबर आहे. लोक कन्फ्युज आहेत ना अजूनपर्यंत, अजूनपर्यंत कन्फ्युज आहे.
सगळ्यांना सांग ये बर्फ पुढे या ना.
हा चला आता भाई रॉकी स्वतःच्या हाताने बघा, हाताने बर्फ फोडणार आहे रॉकी. चला भाई, कधीपासून तयारी केलेली पूजेची?
झाले भरपूर दिवस झाले, महिना झाला.
महिना आहे ना या मांडाचा सर्व. रात्री सकाळी गेला, एवढा पास केला.
आजच सकाळी
भटजी तरी कुठला होता?
भटजी आमच्या गावाला होता,
गावाला होता का बरा?
आज उपास झालास का नाही?
हा
आज बरं रॉकीने उपास झाला का नाही?
मला नाही वाटत, त्याला बघून नाही वाटत का उपास पकडला असेल.
धरला उपास धरायला लागला कडक, पाणी बी नाही.
कडक कडक पाणी बी नाही के तुझ्यावरचा वहिनीने उपास पकडला असेल.
आणि मस्त बघा, लग्नाची तुम्हाला ड्रेसिंग बघायला भेटली नसेल तर इथं बघा वहिनी केलेली आहे. आणि लगीन होताना वहिनीने पण केलेली तयारी, मस्त केली तयारी. कोणी केली तयारी वहिनीची?
Makeup artist.
बाबा मेकअप आर्टिस्ट लागतं ना रे, आता तुला खर्च वाढला, प्रत्येक कार्यक्रमला मेकअप आर्टिस्ट लागेल. एक तर शिकून ठेव वहिनीला मेकअपचा. चला इथे जरा जाऊया आपण, तुम्हाला दाखवू. इथं पूर्ण फॅमिली आहे यांची. आणि रॉकीची मम्मी पप्पांची पण भेट घेईन मी. इथे आपली सत्यनारायणची पूजा जे घरात असते आणि इथे आपले मांडलेले आहेत सर्व. या साईडला
पप्पा
हे पप्पा आहेत का? ओके चला, जी होती मनात ती आणली दारात, तुम्ही ऍक्सेप्ट केला ते चांगली गोष्ट आहे. गाईज मला खास लाईट मारावं लागते दीदीसाठी, <laughs> टॉर्च मारावं लागते. आणि तुम्ही मॅच का केले वहिनीला?
मग वहिनीची करवली आहे ती.
हा अच्छा, तुमच्या इकडून आहे का?
वहिनीचे ना दादाचे नाही नाही आपले
नाही,
आप आपल्या इकडून आहे का? म्हटलं वहिनीकडून आहे का?
मावशीची पोरगी.
अच्छा तेव्हा आणि वहिनीला मॅच केली का? अरे एवढी सॅड सॅड आहे नाही जे तुझा याच्याकडून घेतला ना.
लास्ट.
दादाने शराराला पैसे दिले नाही बोल.
आ शरारा ए पायाला दिल्या का याला आवाज? पैसे दिले ना कपड्यांना पायाला?
पण तेल जास्त
आता बोल, आता बोल, आता का नाही बोललंस?
बोल बोल.
हो.
अरे नाही तो लय बोलत.
हा घे.
हो, यांच्या इथे पण तेल जास्त आहे वाटते.
काय काय?
तेल जास्त आहे वाटते तुमच्या इथे पण.
आ आता टूप पेटली माझी, आता टूप पेटली, आता टूप पेटली.
तेल जास्त बसत लागेल.
हम्म म्हणजे पहिलाच गरम वाटत तवा.
आज प्रसाद वाटे ड्रेसिंग केली प्लस कपडे शिवलं.
तरी आमची एक मेंबर गायब आहे, अं, दुसऱ्या मावशीची पोरगी.
आणि मग कोण दुसऱ्या मावशीची मुलगी नाही, मस्त दिसते पण तयारी छान वाटते. हे कांचीवरून काय साऊथ स्टाईल मध्ये काहीतरी आहे ना ड्रेसिंग आहे. काय बोलता दीदीला?
हात मिळव त्याला.
Happy birthday. कधी असतं बर्थडे तुझा?
आता मंडेला आहे.
अठरा. बघ ऍडव्हान्स मध्ये दिला तुला मी. चला डायरेक्ट जेवायला बसलोय. ओय तुम्ही खरं जेवता? भाजी बिजी घेत नाही का तू? तुला भाजी वाटत नाही तुला? चवलीची भाजी घ्यायची ना, चवलीची भाजी मस्त झाली. हे माझा गुलाबजामुन घे तू पण बाबू, माझा गुलाबजामुन खा. हे बघ इथं आहे बघ तो भाजी. पटत नाही का तुला? तुझे दात कोणी घाले रे? उंदराने घाले दात. अर तुम्हाला बोललेलो ना मी याच्या घरी लाईन लागेल. लग्नाला लोकांना नाही बोलवलं ना म्हणून पूजेला लाईन लागली. हे असंच असतं. तुम्ही लग्नाला नाही बोलवला म्हणून लोक पूजेला आले नवरी, समजला ना?
आल्या आल्यात ना वाईब आहे ना.
बरोबर. तुम्ही काय केलं आहे, मटणाचं काम वाचवलेस, लक्षात ठेव.
मटणाचं काम ठेवलंय आपण.
<laughs> आणि ते ओढ भरणीचा कार्यक्रम चालू आहे नुसता. गोष्टी तुम्ही बाबा एवढा लेट येणार, घरचे मालक असल्यावरती काय होणार हा एवढा लेट आल्यावरती?
तीन पूजा आता सांगा तुम्ही.
सर्व फिरून सर्वांना अटेंडन्स द्यायला लागते नाही का? आणि त्या आई आहेत. धन्यवाद, तुम्हाला भेटून बरं वाटला.
हर्षलची मम्मी, हर्षलची.
बोल हा माहिती आहे मला, त्या दिवशी भेटलेलं की हर्ष हर्षल मला बोललेला तुमच्याबद्दल सर्व. आणि आई मला भेटल्यावर फीडबॅक दिला जरा माझ्या व्हिडिओबद्दल, आवडला मला. आणि चला आम्ही तर जेवून घेतलेला आहे. आणि मला रॉकी रॉकी आला बोलते हे माझी मम्मी. मी थोडा कन्फ्यूज झालो की कुठल्याच अँगलने वाटत नाही रॉकीची मम्मी. कोण बोले रॉकीची मम्मी? मला असं वाटलं ताई बी आहे का रॉकीची, पण नाही, खरोखर वाटत नाही, तसंच वाटत.
मला पण पहिला तसाच वाटायचा.
<laughs> हा, रॉकीची मम्मी नाही वाटत. चला भाऊ आला इथे आपला. हा काहीतरी बोलव होता, श्लोक बोलव होता जरा, बोलतो इसारलो का सांग रे, इसारलो का?
Mack कसं विसरणार नाही मला,
ए काय रे,
हा
पण असं
आमच्या वृत्ती सोदळ नाही गावाचं आम्ही नाही येणार ना.
हा पण नाही.
आम्ही आम्ही भाड्याचे आणले सेलिब्रिटी.
<laughs>
असा तसा नाही, ऋतिक मुंडे शंभर के ना एकशे तेरा के वाला.
एकशे
तेरा
माझा पॅकेट कोण देईल? माझा पॅकेट इथे यायचा
काय पॅकेज आपला रात्रीची गेल जीपे होईल.
गाईज एवढा पॉकेट भेटला ना एवढा, याला हल्दीचा पैसे निघले ना मटणाचं. <laughs>
माझा
अरे काहीच काय लफड्या माहितीये का, तीन वर्षां पुन्हा दुसरा वाजवू आपण. तुम्हाला जर वाजत गाजतच बघत असेल तर
ऐकला नहीं सुना, इसने जो बोला वो आपने नहीं सुना.
नाही सुना, छोटी
तीन साल में
त्यांना नव्हता ते
बच्ची
फिर से बता रहा.
मानवाला आपण तीन वर्षांनी दुसरा करू, काय फरक पडतोय
आपण
आपण म्हणजे मी ना Mack.
शी आहे.
तर गाईज मला एक बोलायचं आहे, मला ना रॉकी मध्ये डाऊट वाटतं. तर रॉकी बोलतो तीन वर्षात परत एकदा वाजवायचा. तर आपण रॉकीला विचारूया की तू नक्की हा बिर्याणी आहे का?
हा ए इकडे रे,
रॉकी आम्हाला तुझ्यावर डाऊट आहे, तुझं म्हणणं काय आहे नक्की? तीन वर्षात Mack सोबत लग्न करायचं आहे म्हणजे तुझं म्हणजे नक्की आहे काय? वर
तू बोलता हा बिर्याणीच बोलते.
अरे मला तसा नव्हता बोलायचा.
व्हिडिओ पुढे जाऊन चल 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 बाई, चल.
ए थांब जाशील जेवून जा.
नाही नको नको चल नको चल भाऊ चला.
अरे ये बघ, बरोबर आहे ना?
<laughs>
हर्षल नरेंद्र ठाकूर सप्रेम भेट. टाकू टाकू जास्कर टाकू काय?
गाय तिला सप्रेम का सप्रेम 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 भेट.
सप्रेम भेट.
गाईज पायलचं अक्षर बघा, हे दिसत नाही ब्लू कलर असल्यामुळं.
Thank God Zaskar. अरे नका राष्ट्र विक्षर बघू.
हा बाबा अक्षर बाहेर ते अक्षर बघ पायलचा.
बरोबर आहे ना?
कमी झालं तिकडे.
यांची आहेत घरची झाला, घरची झाला त्यांची घरची झाला.
अरे नको ना.
अरे एवढा भारी तर अक्षर आहे.
नाही, आम्ही सेमी इंग्लिश आहे, अर्धा इंग्लिश अर्धा मराठी.
अरे तुम्ही डॉट नाही टाकला सप्रेम, डॉट नाही टाकला सप्रेम, डॉट नाही आला डॉट.
तुला मराठी चांगलं येतं.
चला मम्मी बाय बाय बाय.
तिसऱ्यांदा बाय होत आहे.
आता काय करणार, किती वेळा बाय बोलायचं वाटत नाही पण काय आता जायचं आहे.
काय करणार यार?
आपण जेवलो ना. Bye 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 bye. चला चला भाऊ, आम्ही सोबतच जेवलो.
मला खोटा बोलते नाही.
खरे इकडे बघ, खोटा बोलला.
चलो बाय. ओ बहिणी चला बाय.
जेवलात ना?
हो हो चला बाबा बाय. पोचतो आता आरामात. चला ए बाय बाय Bye.
Bye bye.
आणि तुझा गाणी खरोखर खूप छान आहे, मस्त आहे.
Thank you.
नक्की हिचा गाणी बघा, the Mauli films वरती आलेलं आहे गाणी.
आई आई प्रसाद ग प्रसाद.
प्रसाद घ्या.
हा दे दे.
नाही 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 केळी नको, हे एवढं प्र- नाही खरोखर मग एवढं एवढं बस झालं, एवढं बस झालं.